भीतीनं आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवर
पोलादी खेळती खेळ घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इंधळाच्या घामा देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही तख्त.
आलेली सर्व फुले पुष्पे माझ्या बळीराजावरती ओवाळून टाकावी असा हा क्षण. मंडळी, आपण सुरुवात कर प्रकटीत करणारा शेतीनिष्ठ शेत करण्याची स्वागत करण्याची विनंती महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब आपल्याला सांगताना अतिशय हर्ष होतो. राज्यपाल महोदय करणार आहोत. ठाणे आणि पालघर येथील शेतकरी बंधूंनी फुलविलेला सोनचाफा आणि मोगऱ्याची सुगंधी फुले देऊन त्यासोबतच पौष्टिक तृणधान्याची परडी देऊन आपण या ठिकाणी सन्मान. धन्यवाद महोदय. या कार्यक्रमाला आपल्याला विशेष अतिथी म्हणून लाभलेले महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचाही सन्मान सन्मान्य कृषी मंत्री फुलांची परडी आणि पौष्टिक असं तृणधान्याची परडी देऊन कर आपणास विनंती. कर्तव्यदक्ष कृषी मंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याला लाभलेले आपले आदरणीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या स्वागताची विनंती महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य कृषी आयुक्त श्री रवींद्र बिनवडे सर आपल्याला. आदरणीय मुंडे साहेबांना देखील आपण सोनचाफा आणि मोगऱ्याची माझ्या बळीराजांनी उत्पादित केलेली फुलांची परडी देऊन त्यांचा सन्मान करूया आणि पौष्टिक तृणधान्यांची परडी देऊन देखील. सन्मान्य कैलास मोते सरांना विनंती आहे की सन्मान्य आमदार श्री विक्रम काळे सर यांना देखील फुलांची परडी आणि पौष्टिक अशा तृणधान्याची परडी देऊन त्यांचा आपण सन्मान करावा.
मंचावरील सर्व मान्यवरांचं पुनश एकदा मनपूर्वक स्वागत आहे आणि सभागृहात उपस्थित माझ्या कष्टकरी बळीराजा बंधू आणि भगिनींचं देखील आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत आहे. या महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयोजित सन दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस विविध कृषी पुरस्कार वितरण सोहळ्याचं प्रास्ताविक करण्याकरिता सहर्ष आमंत्रित करते महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब.
राज्य कृषी विभागाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या या विविध कृषी भूषण राज्यस्तरीय पुरस्काराच्या निमित्तानं आज या व्यासपीठावर उपस्थित आपल्या राज्याचे महामहिम राज्यपाल आदरणीय सी पी राधाकृष्ण सर, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, कृषी विभागाच्या सचिव माननीय जयश्री भोज, कृषी विभागाचे आयुक्त माननीय बिनवडेजी, विधिमंडळातील माझे सहकारी विक्रमजी काळे सर, इथं उपस्थित मोतेजी आणि आजच्या या कृषी भूषणाच्या कार्यक्रमाला ज्या आपल्या सर्वांना गौरवण्यात येत आहे ते या सबंध महाराष्ट्रातील माझ्या शेतकरी भगिनीनो, भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, राज्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी व्यक्ती, संस्था तसेच अधिकारी कर्मचारी यांना देण्यात येणाऱ्या कृषी पुरस्कार वितरणाचा हा कार्यक्रम महामहिम राज्यपाल महोदयांच्या, माननीय उपमुख्यमंत्री दादांच्या, कृषी विभागाचे सचिव, कृषी आयुक्त आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होतो. आजच्या कार्यक्रमास राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दुसरे उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार होते, पण काही तांत्रिक कारणामुळे ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. पण त्यांनी मनापासून आपल्या सर्वांना गौरवल्या गेल्याबद्दल शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत.
या कार्यक्रमास उपस्थित माननीय राज्यपाल महोदय यांनी कृषी क्षेत्रासाठी उल्लेखनीय काम केलेल्या भारतात सर्वदूर सिंचन पोहोचावे यासाठी भारतात नद्याजोड प्रकल्प राबवण्यासाठी आज इथं बसलेल्या महामहिम राज्यपाल महोदयांनी फार मोठी नदीजोड यात्रा या ठिकाणी काढलेली हे मी कधीही विसरू शकत नाही. आज आपल्या सर्वांनाही सांगणं माझं कर्तव्य आहे. देशातील कोणत्याही उद्योगात उद्योजक अस्तित्वात अस्तित्व तंत्रज्ञान वापरून उद्योग व्यवसाय करीत असतो, पण शेतकरी हा असा एक व्यवसाय आहे की त्याच्या व्यवसायातील संशोधन तो स्वतःच या ठिकाणी करत आलेला आहे. हजारो वर्षापूर्वी जेव्हा शेतीची सुरुवात झाली तेव्हाच माणूस रानटी अवस्थेतून बाहेर येऊन आधुनिक जीवन जगू लागला. हजारो वर्षापासून शेतकऱ्यांनी आपले व्यवसायामध्येच संशोधन करून समाजात सुबत्ता आणलेली आहे. त्यामुळे शेती हा आधुनिक समाजाचा पाया रचणारा व्यवसाय आहे आणि या पवित्र दृष्टीने आम्ही शेती आणि शेतकऱ्यांकडे आज पाहतो आहे. जुलै दोन हजार तेवीस मध्ये ज्यावेळेस कृषी मंत्री पदाचा कार्यभार दादा मी स्वीकारला, मला सांगायला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने आनंद होतोय की दोन हजार वीस, एकवीस आणि बावीस या तीन वर्षाचे पुरस्कार, तेही कृषी भूषण पुरस्कार वितरण करणे प्रलंबित आहे. त्यानंतर आम्ही विभागाला सांगितलं की मिशन मोडवर या सर्व प्रस्तावाची छाननी करा आणि या प्रस्तावाची छाननी करून जे काही नियमाने अति अति उत्कृष्ट काम करणारे शेतकरी आणि शेतीमधले उद्योजक आहेत त्या सर्वांना या ठिकाणी तिन्ही वर्षाचे पुरस्कार घोषित करा आणि काही करून एक वर्षाच्या आत माझ्या या कृषीभूषण शेतकऱ्याला पुरस्कार दिला गेला पाहिजे. आज ती वेळ आलेली आहे. तीन वर्षाचे पुरस्कार या ठिकाणी आपण एकत्रित देतो आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की आलेल्या प्रत्येक विजेत्या पुरस्कार विजेत्याला महामहिम राज्यपाल महोदयांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत फोटो काढायचा.